ट्रिपल इंजिनचं सरकार आहे पण लोकांसाठी काम करत नाही आनंद दुबे. ती घटना दुर्दैवी आहे. विधानभवनात एकाच पक्षाचे मंत्री आणि आमदार भांडण करतात, मतभेद होतात आणि दुसरीकडे मंत्री अतुल सावे हे मारहाण करतात, गुन्हे दाखल होतात. राज्यात काय चाललं आहे? ट्रिपल इंजिनचं सरकार बोलतात पण लोकांसाठी काम करत नाही. आपापसात भांडण करतात. निवडणूक जेव्हा येईल तेव्हा समजेल की कोण काय करत आहे ते. जनता सगळं बघत आहे. याचं उत्तर मुख्यमंत्री व गृहमंत्र्यांनी द्यावे. आम्ही पक्षाची बाजू मांडतोय तर धमक्या येत असतात. आम्ही धमक्यांना घाबरत नाही. ज्याप्रकारे अभिषेक घोसाळकर यांची हत्या झाली, गोळीबार प्रकरण झालं, त्यामुळे प्रवक्ते आणि कार्यकर्त्यांना संरक्षण देण्याची सरकारची काहीही जबाबदारी आहे की नाही?
समोर आले आहे.
असं आहे की दोन्ही घटना दुर्दैवी आहे. एक विधान मंडलात परिसरात एक मंत्री आणि एक सेम पक्षाचे आमदार आपसमध्ये बाचाबाची करतात, भांडण करतात, शिवागीड करतात आणि दुसऱ्या तर्फे राज्याचे कॅबिनेट मंत्री अतुल सावे हे मारहाण करतात, गुन्हा दाखल होतात. दोन्ही घटना दुर्दैवी आहे. या राज्यामध्ये काय चाललं आहे? तीन तीन ट्रिपल इंजनची सरकार आपल्याला म्हणतात, पण लोकांसाठी काम करत नाही, आपसामध्ये भांडण करतात. तर ठीक आहे, निवडणूक जेव्हा येईल ना तेव्हा कळेल की कोण काय करतात. जनता सगळं बघत आहे ना, अंततः जनता जनार्दन आहे. पण हे जे चाललं आहे बरं नाही, हे बरोबर नाही. आणि तत्काल मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना जबाब दिला पाहिजे की हे काय चाललं आहे.
सर, आपल्यावर एक धमकी आली आहे, त्याच्या काय प्रकरण आहे?
आता आम्ही पक्षाची बाजू मांडतोय, सरकारची आलोचना करतोय, तर धमक्या येत असतात, तर धमक्याचा आम्ही घाबरत नाही. पण ठीक आहे, ज्या प्रकारे अभिषेक घोसालकरची हत्या झाली, ज्या प्रकारची गोळीबारची घटना महाराष्ट्रामध्ये वेगवेगळी जगडी झाली आहे, त्या सगळ्या बघून एक एक आम माणूस म्हणून एक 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 सरकारची जबाबदारी आहे की नाही की प्रवक्त्यांना, नेत्यांना सुरक्षा द्यायला पाहिजे. तर ठीक आहे, याचा जास्त आम्ही हे करत नाही, पण हे दुर्दैवी आहे.